नमस्कार, मी सौ उल्का दिनेश मालुसरे, शिवसेना शहर प्रमुख, महिला आघाडी. आज 8 मार्च जागतिक महिला दिन, त्या निमित्ताने आज आपल्या इथे कोरेगाव शहरामध्ये आपण अशा एका महिलेशी संवाद साधणार आहोत ज्या सौंदर्य सृष्टीत आपली ओळख निर्माण करत आहेत आणि मेकअप आर्टिस्ट म्हणून त्यांचा प्रवास, संघर्ष आणि त्यांच्या यशाबद्दल आज आपण जाणून घेणार आहेत. आज आपल्या इथे आलेले आहेत सज्जना दुटाळ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सज्जना गणपत दुटाळ, सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट. सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज सज्जनाताई, आज जागतिक महिला दिन आहे, त्या निमित्ताने आज आपण कोरेगाव नगरीमध्ये आपण इथे आपली मुलाखत घेण्यात येत आहे की शून्यातून विश्व निर्माण करणे आज हे महिलांसाठी खूप म्हणजे असं कष्टाचं आहे. तर त्यामध्ये आज तुमचं नाव म्हणजे गणलं जात आहे. तर आपण तुमच्या आयुष्याच्या म्हणजे तुमच्या आयुष्याची जी संघर्ष आहे किंवा तुम्ही आज या टप्प्यापर्यंत आलेला आहात, तर त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर आपण आपलं बालपण कसं गेलं?
बालपण माझं कोरेगावमध्येच गेलं.
हां, आपलं शिक्षण वगैरे?
तसं शिक्षण माझं कोरेगावमध्येच झालेलं आहे 12वीपर्यंत. 12वीनंतर मी शिवाजी कॉलेजला होते. आणि या क्षेत्रात येण्याचं रिझन असं की लहानपणापासून मला मेकअप करायची खूप आवड होती. इवन मी चौथीतच असेल तेव्हाच मी मुलींची केस काप, लिपस्टिक होती माझ्याकडे एकच पिंक कलरची, त्यानंच आयशॅडो करायचे, त्यानंच लिपस्टिक लावायची, त्यानंच ब्लशर लावायचं.
म्हणजे अशा प्रकारे तुमचा मेकअप आर्टिस्ट म्हणून प्रवास सुरू झालेला आहे.
सुरू झाला.
मग ह्यामध्ये काय आणखी तुम्हाला म्हणजे बोलू शकता की तुम्हाला ह्यामध्ये कुठला टर्निंग पॉइंट मिळाला आहे की जेणेकरून तुमचा हा मेकअप आर्टिस्टचा प्रवास चालू झाला?
ओके. 2005 पासून मी या क्षेत्रात आहे.
आज 17 वर्ष झाले.
हं.
खूप चांगले अनुभव पण आले, खूप वाईट अनुभव पण आले. पण त्यातनं पण मी तरुण उभी राहिली आतापर्यंत त्याच्यात.
क्षेत्रात येण्यासाठी तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली? म्हणजे काय तुम्हाला म्हणजे कोणाकडून ही प्रेरणा मिळाली की ह्या क्षेत्राशी आपण जॉईन व्हावं, निगडीत व्हावं असं?
लहान असताना जेव्हा लग्नात वगैरे जायचो तेव्हा एक जण अशी बॅग घेऊन येणार, रूममध्ये जाणार, मेकअप करणार. त्या गोष्टीची खूप क्युरिओसिटी होती मला की नक्की काय करतात.
काय करतात, बरोबर आहे.
आणि आवड पण होती, मग पॅशन पण झालं आणि आता बिझनेस पण तोच आहे.
बरं. तुम्हाला या म्हणजे या पॅशनमध्ये काही अडचणी आल्या का? की ह्या तुमच्या ह्या जे पार्लरचा म्हणजे व्यवसाय आहे, तर त्या व्यवसायाशी निगडीत काय तुम्हाला अडचणी आल्या?
व्यवसाय. अडचणी तर खूप आल्या. 2005 पासून हा बिझनेस करते तर तेव्हा पार्लरचं एवढं फील्ड डेव्हलप नव्हतं.
हो.
तेव्हा मी सुरू केलं तेव्हा खूप जण असे म्हणायचे, यार पार्लरचं करते, ढाब्याचा धंदा करते किंवा काय. पण माझ्या घरातल्यांनी खूप सपोर्ट केला मला.
बरं. या क्षेत्रात तुमच्या कोणत्या कौशल्यामुळे तुम्हाला यश मिळाले? असं तुम्हाला वाटतंय की ह्या क्षेत्रात तुम्हाला यश कोणत्या कलागुणांमुळे मिळालं?
माझ्या कामाचं परफेक्शन लोकांना खूप आवडतं.
आणि आता तुमच्या ह्या करिअरमधील आजवरचा तुमचा सर्वात आनंददायी क्षण कोणता असेल की जो तुम्हाला म्हणजे ह्या एवढ्या करिअरमध्ये की तुम्हाला तो एक भावलाय, आनंद देऊन गेलाय?
नक्कीच सांगेन मी. माझी आई होती तेव्हा माझ्याबरोबर. 2018 साली कोरोना योद्धा म्हणून मला पुरस्कार मिळालेला.
छान.
तो पुरस्कार घेताना माझ्या आईच्या डोळ्यात खूप पाणी होतं. तो क्षण मी अजूनपर्यंत विसरू शकत नाही आणि तो आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण होता की ती जाताना एवढं तरी बघून गेली की माझ्या पोरीनं काहीतरी कमवलंय.
एक कमवला. हां. सौंदर्यसृष्टीत महिलांसाठी आता कोणत्या संधी उपलब्ध आहेत? आज तुमच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. म्हणजे खरं म्हणजे खरंच ते थोडंसं हे आहे, तुमची आई आज या जगात नाही आहेत. थोडंसं भावनिक झालेलं आहे.
पण ती बघतीये आज.
पण हे जे तुमचं करिअर आहे, तुमचं ही जी प्रसिद्धी आहे, त्या नक्कीच वरून बघत असतील आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच असेल.
बघत नक्कीच.
तर सौंदर्य सृष्टीत महिलांसाठी आता कोणत्या संधी उपलब्ध आहेत आपल्याकडे?
संधी तर भरपूर आहेत, जसं की आत्ता मेकअप आर्टिस्ट.
हां.
आधी कसं असायचं, जी ब्युटिशियन आहे तीच मेकअप करायची.
बरं.
आता तसं नाही राहिलं. आता एक वेगवेगळ्या फील्डचे वेगवेगळे हे झालेत, डिपार्टमेंट झालेत की मेकअप आर्टिस्ट वेगळी, ब्युटिशियन वेगळी, नेल आर्टिस्ट वेगळ्या, जिम ट्रेनर आहेत.
बरं.
अजून तुम्हाला सांगते कॉस्मोटॉलॉजिस्ट म्हणून पण प्रॉपर बिझनेस करू शकतात त्या.
Proper business, okay.
अशा खूप फील्ड आहेत की त्या लेडीजसाठी आत्ता उपलब्ध आहेत आणि त्यात लेडीज सेफली काम पण करू शकतात आणि पैसे पण कमवू शकतात.
हं. मग ह्या फील्डमध्ये तुम्हाला कोणत्या विशेष आव्हानांना सामना करावा लागतोय?
या फील्डमध्ये
हं.
की तुम्हाला कोणता सामना करायला लागला, की बाबा काही वाईट अनुभव, काही चांगले अनुभव, मग कोणतं आव्हान तुम्ही पेललं असं?
वाईट अनुभव खूप आले, खूप आले, चांगले पण आले.
या क्षेत्रामध्ये तुम्ही कोणत्या विशेष आव्हानांचा सामना केला आहे? तर ते की हां.
तसे तर आव्हान खूप होते. जेव्हा मी ह्या फील्डमध्ये आले तेव्हा ह्या फील्डला चांगल्या रीतीने बघितलं जात नव्हतं.
हं. हं.
खूप रेअर या क्षेत्रात मुली होत्या. माझ्या घरातून मला कधीच ह्या क्षेत्रात का आली किंवा कसं कधीच मला प्रॉब्लेम नाही आला. माझे मम्मी पप्पा, माझा भाऊ, माझी बहीण नेहमी मला सपोर्ट होते. पण जे बाकीचे होते ते म्हणायचे कशाला, का, कशासाठी करायला होतोय तिला, पटकन लग्न करून टाक, पोरगी वयात आलीये, कशासाठी ह्या क्षेत्रात घालतोय.
हं. हं.
या गोष्टी पण झाल्या. कामांमध्ये पण ब्युटिशियन म्हणलं की खूप कमी लेखलं जातं, गेलं की नीट ट्रीटमेंट मिळत नाही.
हं.
पण आत्ता ती सिच्युएशन चेंज झाली.
चेंज झाले, बरोबर.
आता खूप चांगल्या पद्धतीनं आमची उठाठेव करतात, सेपरेट रूम देतात, सगळ्या गोष्टी खूप छान मॅनेज होतात आता.
मॅनेज होतात. बरं, आज स्त्रियांना म्हणजे स्त्रियांना नटायचं किंवा आपलं सौंदर्य कसं जपायचं हे जरा स्त्रिया जागृत झालेल्या आहेत. तर सामाजिकदृष्ट्या हे निकष कसे पाहावे स्त्रियांनी, ह्या सौंदर्याच्या निकषाने कसे पाहावे, तुमच्या मते कसे पाहावे?
जर तुम्हाला आवडते ना मेकअप करायला तर तुम्ही करा, जगाचा विचार करू नका. तुमच्या माणसाला आवडते ना, बस that's it. बाकीच्यांचा विचारच करू नका कोण काय म्हणेल किंवा काय, कारण की आताचं जग तसंच आहे. चांगलं वागलं तरी पण नावं ठेवतं, वाईट वागलं तरी नावं ठेवतं.
हां,
तुम्हाला जसं जगायचंय तसं जगा, मनसोक्त जगा. आयुष्य एकदाच मिळतं, ते खूप छान पद्धतीनं जगू शकता.
बरोबरच आहे.
तुम्ही तुमच्या कामात नाही एवढं तुमचं कर्तृत्व बनवा की समोरचा म्हणू नाही शकला पाहिजे अरे मागं सर.
मागे सर, बरोबर आहे. आधुनिक महिलांसाठी मेकअपचा खरा उद्देश काय असावा असं तुम्हाला वाटतं?
आधुनिक महिलांसाठी
हां, आधुनिक महिलांसाठी म्हणजे आत्ताची जी महिला आहे ती खूप म्हणजे वर्किंग वुमन आहे. म्हणजे घर सांभाळणे, ऑफिस सांभाळणे, मुलांना सांभाळणे, सगळं जे ऑल संसार सांभाळणे. तर त्या दृष्टी त्या निकषावर की त्या आधुनिक महिलांनी सौंदर्य कसं जपावं, म्हणजे त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
डेली रुटीनमध्ये तुम्ही तुमचं डाएट फॉलो करा, थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या.
बरोबर आहे. बरं.
तुमचं आरोग्य व्यवस्थित असेल तर तुमची ब्युटी नॅचरली आतूनच चांगली डेव्हलप होते आणि ते चेहऱ्यावर पण दिसते.
हं. दिसतं. बरं, या क्षेत्रात तुमचं योगदान देण्याचा काय हे आहे म्हणजे?
माझं आत्ता ट्रेनिंग सेंटर सुरू होतंय.
बरं.
ज्या गरजू महिला आहेत त्यांना ब्युटिशियनचं किंवा मेकअप आर्टिस्टचं प्रशिक्षण देणे, त्याच्यातून त्यांना घर खर्च साठी पैसे थोडेसे
हां.
वाचवणे किंवा संसार.
नाही, पैसे कमवू शकतात आपल्या संसारासाठी किंवा मुलाबाळांच्या शिक्षणासाठी त्या पैसे कमवू शकतात.
बरं. हं.
ह्या दृष्टीनं माझं थोडंसं काम चालू आहे.
हं.
आणि वन डेचे सेमिनार पण डोक्यात आहेत माझ्या घ्यायचे आता, की ज्या गरजू महिला आहेत, ज्या खेडेगावातून बाहेर येऊन शिकू शकत नाहीत,
बरं. बरं.
मेकअपचं काम करतायत, पार्लरचं काम करतायत, पण अपडेट नाही आहेत, त्यांच्यासाठी माझं चालू आहे की 1 दिवसाचे किंवा 4 दिवसाचे वर्कशॉप चालू करणार आहे मी आता.
बरं. वर्कशॉप. म्हणजे त्यांचं माइंड परत फ्रेश करणे.
हां, म्हणजे अपडेट फक्त. ज्या आत्ता काम करतायत त्या चांगलंच करतायत, पण थोडंसं ज्या गोष्टी अपडेट आल्यात आत्ता, की बाबा HD makeup म्हणा, एअरब्रश मेकअप म्हणा, किंवा आता फेशियलमध्ये पण हायड्रा फेशियल आहे किंवा पोटली फेशियल आहे, तर त्या ट्रीटमेंट गावाकडच्या ब्युटिशियनना अजून माहीत नाहीयेत.
तेच की अपडेट्स. हां. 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 बरं. बरं.
तर त्याचं पण माझ्या डोक्यात प्लॅन चालू आहे की गावाकडच्या लोकांना तिथं जाऊन शिकवायची सुद्धा प्लॅन चालू आहेत आमचे आता.
चालू आहे. बरं, आर्थिकदृष्ट्या महिला स्वतंत्र होण्यासाठी सौंदर्यसृष्टी हा एक चांगला पर्याय आहे का?
हो, नक्कीच आहे.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला की महिलांनी ह्या क्षेत्रात उतरावं?
डेफिनेटली उतरावं, कारण की काळाची गरज आहे आता. मेकअप ही काळाची गरज आहे. आधी जेव्हा मी काम सुरू केलेलं तेव्हा मी पण एवढी काम करत नव्हते, कारण की तेव्हा लोक मेकअप नव्हते करत.
हं.
ब्युटी ट्रीटमेंट पण करायच्या, पण काय आयब्रोज, नॉर्मली हेअरकट वगैरे. पण आता सगळ्या महिला, बऱ्यापैकी 90% महिला स्वतः सेल्फ डिपेंड आहेत, की पैसे स्वतः कमवतात.
बरोबर आहे.
त्यामुळे त्या स्वतःवर खर्च पण करतात, थोडंसं त्यांना छान राहायला पण आवडतं आणि अपडेट असतात.
बरोबर आहे.
आता मुलाचा बर्थडे असला तरी बायकांना असं वाटतं की यार मेकअप करावा, फोटो पोस्ट करावे, सगळ्यांनी बघावे.
हां. बघावं. बरोबर आहे.
त्यामुळं आता हे असं राहिलं नाहीये की लग्न असेल तरच आपल्याला ऑर्डर्स मिळतील.
ऑर्डर्स मिळतील.
नॉर्मल पण काही कोण कोण तर असे माझ्याकडे असे क्लायंट आहेत की त्यांना आवड म्हणून ते मेकअप करतात. 2-4 महिने झाले की मला फोन करतात, सज्जू असा असा प्लॅन करूया का, वटपौर्णिमा आली आपण शूट करूया का.
हां. आज प्रत्येक सणाला सुद्धा महिला
सणाला सुद्धा इव्हन हळदी कुंकू जरी घरी असेल तरी महिला मेकअप करतात, कारण की महिलांना छान राहायला आवडायला लागले आता.
तरी मेकअप करते. आवडायला लागल्या. बरोबर आहे. तुमच्या या प्रवासाने इतर महिलांना काय प्रेरणा मिळू शकते?
प्रेरणा तर खूप मिळू शकते, का तर मी खूप गरीब कुटुंबातून सर्वाईव्ह केलेली मुलगी आहे.
हं. बरं.
एक वेळ अशी होती की माझी मम्मी फोलकाटांवर स्वयंपाक करायची.
हं.
त्याच्यानंतर थोडं थोडं परिस्थिती सुधारली.
हं.
त्याच्यानंतर आम्ही तिघं भाऊ बहीण आहेत. एक छोटा भाऊ आहे, एक मोठी बहीण आहे. आज छोटा भाऊ माझा ITमध्ये खूप चांगल्या पोस्टवर आहे आणि मोठी बहीण ही क्लास 1 ऑफिसर आहे. मी पण आत्ता मेकअप आर्टिस्ट म्हणून खूप चांगल्या रीतीनं काम करत आहे. त्यामुळं किती जरी गरीब कुटुंबातून असो ना आपण, तर एखादं ध्येय जर आपल्याला म्हटलं ना आपण गाठायचंय, तर आपण ते करू शकतो.
नाही. सहज आपण हे करू शकतो.
करू शकतो आपण. आमच्या कॉलनीतील एक मुलगी आहे वैशाली रसाळ म्हणून, आज ती मंत्रालयात क्लास 1 ऑफिसर म्हणून जॉबला आहे.
खूप खूप तिची पण परिस्थिती खूप, आम्ही लहानपणापासून एकत्रच राहिलेलो आहे. तिची पण परिस्थिती खूप बिकट होती, तरी पण तिनं ते करून दाखवलं, का तर तिच्यात जिद्द होती.
जिद्द होती, बरोबर आहे.
मी महिला भगिनींना एवढंच सांगेन किंवा मुलींना एवढंच सांगेन की तुम्ही धाडसानं बाहेर निघा, सडेतोड उत्तर द्या जर नडला तर, छान काम करा, पैसा कमवा आणि खूप छान आयुष्य जगा.
बरं, आता मी तुमच्या गळ्यामध्ये ते स्वामींचं लॉकेट आहे, तर तुम्हाला स्वामींबद्दल म्हणजे तुम्हाला काय प्रचिती स्वामींची?
स्वामी म्हणजे बोलूच शकत नाही मी स्वामींनी. खूप म्हणजे खूप अनुभव आलेत मला स्वामींचे. म्हणजे जी कामं माझी खूप वर्षांपासून रखडलेली आहेत ती पण माझी पूर्ण झाली आहेत. आणि एक अनुभव असा आहे की मी जेव्हा स्वामींचं काही करत नव्हते ना तेव्हा मला एकही माणूस स्वामींचं कधीच नाही भेटलं, कधीच नाही. पण जेव्हापासून मी स्वामींची भक्ती करू लागले ना तेव्हापासून मला जे आयुष्यात माझ्या येईल ना ते स्वामी भक्तच असते.
स्वामी भक्त किती छान.
इवन एकदा असंच झालेलं की 9 वाजता आम्ही हडपसरवरून निघालेलो, माझ्या भावाची मुलगी ॲडमिट होती आणि निघता निघता खूप उशीर झाला आम्हाला.
बर.
माझ्या बहिणीची मुलगी होती माझ्याबरोबर सरदा म्हणून. आम्ही निघालो, आम्ही म्हणलं हायवेसनं नको यायला, दोघीच होतो टू व्हीलरवर. मग आम्ही विचार केला की आपण सासवड मार्गे जाऊया. आम्ही निघालो, सासवडपर्यंत येईपर्यंत काही नाही वाटलं, जेजुरीपर्यंत पण व्यवस्थित आलो. पण जेजुरी नंतरचा जो टर्न आहे तिथं गाड्यांची रहदारी खूप कमी असते, खूप कमी. स्वर्गाला म्हणलं स्वर्गा खूप टेन्शन यायला लागले, कोणच नाहीये रस्त्याला, मागं पण नाही पुढं पण नाही. स्वर्गा आपली श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. आणि लिटरली सांगते 5च मिनिटात आमच्या शेजारी एक गाडी आली आणि MH 11ची होती.
वाव.
आणि ते सरळ स्वतः म्हटले, ताई तुम्हाला कुठं जायचंय, तुम्ही सातारचं दिसताय, MH 11 गाडी आहे.
बर.
म्हणजे स्वामींनीच त्या दोघांना पाठवलं.
म्हणजे अंगावर काटा येण्यासारखा अनुभव आहे हा.
खूप म्हणजे विचारच नाही करू शकत की यार मागं पुढं कोणी नव्हतं, पण 5 मिनिटात एखादी गाडी येते आणि ती MH 11चीच असते.
ती गाडी कशी आली?
म्हणजे असे खूप इन्सिडन्स आहेत की स्वामी म्हणजे खूपच.
बरं, या करिअरसाठी म्हणजे हे करिअर घडवण्यासाठी कोणते कौशल्य आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर पाहिजे,
ते तर खूप बरोबरच आहे.
कामात परफेक्शन पाहिजे, अपडेट झालं पाहिजे.
बर. बर. आजच्या काळात मेकअप आर्टिस्ट म्हणून करिअर घडवण्यासाठी कोणत्या कौशल्याची आवश्यकता आहे असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं तर डोक्यावर बर्फ, तोंडात साखर हवी, कामाचं परफेक्शन हवं. प्रत्येक क्लायंट वेगवेगळ्या माइंडचं असतं, त्यांना हँडल करायची, त्या त्या सिच्युएशनला हँडल करायची स्किल असावं.
हां.
अजून अपडेट राहिलं पाहिजे, स्वतः पण थोडंसं अपडेट राहिलं पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे. डिजिटल युगात सोशल मीडियाने तुमच्या कामावर कसा प्रभाव टाकला आहे? म्हणजे तुम्हाला सोशल मीडियाचा काय उपयोग झाला?
सोशल मीडियाचा मला खूप उपयोग होतोय आत्ता.
बरं.
अदरवाईज सगळ्याच मेकअप आर्टिस्टला किंवा फोटोग्राफर्स आहेत किंवा पाककलेतले सगळ्यांना खूप त्या गोष्टींचा उपयोग होत आहे. सोशल मीडिया जसं चांगलं पण आहे तसं वाईट पण आहे.
वाईट नाही.
आपण कुठल्या पद्धतीनं ते घ्यायचं ते आपल्यावर आहे.
घ्यायचं, बरोबर आहे.
आता माझं म्हणाल तर मी सेलिब्रिटीमध्ये काम करते. मी सगळ्यात पहिल्यांदा अश्विनी मांगळेंचं शूट केलं होतं. त्याच्यानंतर मी तिच्या पोस्ट टाकल्या इन्स्टाला. त्याच्यानंतर मला खूप सेलिब्रिटी मिळाल्या. खूप खूप मैत्रिणींनी पण मदत केली मला. भक्ती झंझने म्हणून आहेत, त्यांनी खूप सेलिब्रिटी दिल्या मला.
बरं.
मग श्वेताताईचं शूट केलं. माझे फोटोग्राफर मित्र सगळे, अमर, खूप खूप जण आहेत, आता त्यांची नावं घेऊ शकत नाहीत, एवढ्या फोटोग्राफर बरोबर मी काम केलेलं आहे.
बरं. हां, हां.
त्यांनी पण खूप सपोर्ट केला. आणि सोशल मीडियाला एक बूस्ट म्हणून ऑप्शन असतो.
बरं.
पोस्ट आपण बूस्ट केलं तेवढ्या लोकांपर्यंत ती जाते.
जाते, बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं, अननोन व्यक्तींपर्यंत पण आपलं काम जातं.
बरोबर.
त्याच्यातून मला कामं मिळायला लागली.
म्हणजे सोशल मीडियाचा वापर खरंच चांगला आहे.
चांगला आहे, नाही केला तर नाहीये.
केला तर आहे, नाही केला तर नाही. बरोबर आहे की. बरं, भविष्यात तुमच्या कोणत्या विशेष योजना आहेत की तुम्ही त्या भविष्यात अंमलात आणू शकता? इथून पुढच्या भविष्यात तुमचे काय प्लॅन्स आहेत?
पहिलं तर मला ट्रेनिंग सेंटर सुरू करायचं आहे.
बरं.
ज्या गरजू महिला आहेत त्यांना ट्रेनिंग द्यायचं काम करायचं आहे, जेणेकरून माझ्याकडं ट्रेन होऊन त्या स्वतःच्या संसारासाठी थोडे पैसे कमवू शकतात, स्वतःच्या मुलांसाठी शिक्षणासाठी पैसे कमवू शकतात आणि स्वावलंबी होऊ शकतात.
हं. स्वावलंबी होऊ शकतो. बरोबर.
प्लस मला माझ्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करायचे. आत्ता जस्ट माझं एक स्वप्न पूर्ण झाले. माझं शॉपचं खूप दिवसाचं स्वप्न होतं. आत्ता जस्टच मी शॉप विकत घेतलंय आणि आता त्याचं काम चालू आहे. लवकरच ओपनिंग असेल.
त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
बरं, इथं नवीन पिढीत मेकअप आर्टिस्टसाठी तुम्ही काय सल्ला द्याल? म्हणजे ह्या नवीन पिढीला, येणाऱ्या ज्या नवीन पिढी आहे तर त्याला तुम्ही काय सल्ला द्याल मेकअप आर्टिस्ट म्हणून?
नक्कीच हे करिअर चांगलं आहे.
हं.
करिअर पैसा कमवायचे म्हणून करू नका, पॅशन म्हणून करा. जेव्हा तुम्ही पॅशन म्हणून कराल तेव्हा तुम्ही खूप सक्सेसफुल व्हाल. माझंही असंच झालंय. मेकअप माझी आवड होती, त्याच्यानंतर मी त्याला बिझनेसमध्ये हे कन्वर्ट केलं की मला हेच करिअर करायचे आहे. त्यामुळे पॅशन म्हणून बघा, खूप मोठी इंडस्ट्री आहे, खूप मोठी. मेकअप म्हणजे खूप मोठी इंडस्ट्री आहे. खूप जण मेकअप आर्टिस्ट होत आहेत, त्यांना सगळ्यांना काम आहे.
काम आहे.
असं नाहीये की 100 पोरी शिकतायत आणि त्यातल्या 5-7 जणींनाच काम आहे. जेवढ्या पोरी शिकतायत त्यांना सगळ्यांना काम आहेत, कारण की काळाची गरजच झाली आहे मेकअप.
गरज झाली.
त्यामुळे खूप चांगलं क्षेत्र आहे, खूप पैसा आहे, खूप नाव आहे आणि छान छान आहे.
छान आहे. तुम्हाला कोणत्या महिलांनी सर्वाधिक प्रेरणा दिली आहे या फील्डमध्ये येण्यासाठी?
सगळ्यात पहिल्यांदा तर माझी आई.
हं.
जेव्हा मी स्टार्ट केलं ना तेव्हा माझ्या आईनं मला फुल सपोर्ट केला. कधीच असं म्हटले नाही तू हा क्लास का करतेय, कशासाठी करतेय. म्हणजे इव्हन तिला सगळेजण नावं ठेवायचे, कशाला पोरीला पार्लरचा क्लास लावलाय, आपल्या ह्याच्यात नाहीत करत, तो कोणी नाभिक समाजाचा बिझनेस आहे, नका तुम्ही ह्याच्यात टाकू.
हां, हां.
पण कुणी साथ दिली नाही तेव्हा माझ्या घरचे मला सपोर्ट करत होते.
सपोर्ट करत होते.
प्रेरणा म्हणलं तर माझी आईच.
आईच. बरं. समाजातील महिलांना सक्षम करण्यासाठी कोणते बदल आवश्यक आहेत असं तुम्हाला वाटतं? सक्षम करण्यासाठी की एखादी महिला स्वावलंबी व्हावी, सक्षम व्हावी, स्वतःच्या पायावर उभं राहावे, तर त्यात कोणते बदल करावेत असं?
कॉन्फिडन्स पाहिजे. जर कोण नडला तर त्याला आरे म्हणला तर कारे म्हणण्याची ताकद पण पाहिजे.
बरोबर आहे. बरं. आज तुम्ही म्हणजे इतकं सुंदर तुमचं करिअरचा म्हणजे जो प्रवास आहे हा लहानपणापासूनचा आत्तापर्यंतचा प्रवास तुम्ही इतक्या सुंदर शब्दात म्हणजे आम्हाला सांगितलेला आहे. खरंच तुमचं मनापासून आभार. आणि आज तुम्ही समाजातील महिलांना एक घरगुती काय एक आपण म्हणतो ना नुकसा, की तुम्ही घरगुती एक मेकअप आर्टिस्ट म्हणून सौंदर्यासाठी काय सांगू शकता महिलांना? तांदळाचं.
एखादा एक छोटासा हे सांगते मी. रात्री आपले तांदूळ असतात ना, खायचे तांदूळ असतात, ते रात्री भिजत घालायचे.
हां.
सकाळी त्याचं जे पाणी असतं, जे वरती पाणी आले, त्याच्यात थोडंसं ॲलोवेरा जेल घालायचं आणि त्याचे आईस क्यूब बनवायचे आणि त्यांना सकाळ संध्याकाळ रोज 10 मिनटं स्किनला मसाज केला तर ग्लोईंग स्किन होते.
हां. बरं. बरं.
अदरवाईज CTM करू शकतात, क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग.
बरं.
त्याच्यामुळे पण स्किन खूप छान तुकतुकीत होते.
बरं, आज महिलांसाठी तुम्ही जे हा उपाय सांगितलेला आहे, कुठल्या महिलेला आपलं सौंदर्य खुलू नये असं वाटतं? खरंच सगळ्या महिलांना वाटतंच की आपण खूप सुंदर दिसावं.
सगळ्यांनाच वाटतं छान दिसावं.
जर तुम्ही हा जो आता सांगितलेला उपाय आहे तर ह्याचा नक्कीच समाजातील सर्व महिलांना म्हणजे हा तुमचा उपाय लागू होईल आणि त्यांचं सौंदर्य खुलून येईल, खुलून येईल.
हां, होईल. फुल होईल.
आज आपल्या इथे कोरेगावमध्ये आज सज्जनाताई आलेल्या आहेत. तर त्यांचं करिअर असं आहे की त्या बाहेर ॲक्ट्रेसचं मेकअप करायला जातात, पण त्यांचं उलट आहे की मेकअप म्हणजे ॲक्ट्रेसच त्यांच्या घरी आज इथं येतात. तर हा त्यांचा जो मेकअप करण्याचा जो प्रभाव आहे, त्यांचं जे स्किल आहे, कला आहे, तर त्याला आपण खरंच दाद दिली पाहिजे. कारण आज एखादी ॲक्ट्रेस घरी नाही येत कुणाच्या, कारण मेकअप आर्टिस्ट स्वतः त्यांच्या घरी जाते. पण आज सज्जनाताईंच्या घरीच ॲक्ट्रेस येतात.
अश्विनीताई मांगडे असू द्यात, श्वेताताई शिंदे असू द्यात, आणखीन अशा भरपूर ॲक्ट्रेस आहेत की आज त्या कोरेगावमध्ये येऊन सज्जनाताईंच्या पार्लरमध्ये येऊन मेकअप करतात. म्हणजे ही खरं कोरेगावची शान म्हणलं पाहिजे की आज एखादी ॲक्ट्रेस कोरेगावमध्ये येऊन मेकअप करून जाते. तर आज खरंच तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून इथे आलात, तुमचा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला, त्याबद्दल सप्ततारा न्यूजतर्फे तुम्हाला खूप खूप मनापासून तुमचे आभार.
धन्यवाद.
आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचं आदरातिथ्य करणं आपलं काम आहे, आपली ही संस्कृती आहे, तर ती संस्कृती जपावी. म्हणजे त्या संस्कृतीप्रमाणे आपण आज सप्ततारा न्यूजतर्फे एक सज्जनाताईंना एक छोटीशी भेट म्हणून व एक गिफ्ट देतोय आपण.
Thank you.
याचबरोबर योगिता साडी सेंटर ह्या शॉपतर्फे एक छोटंसं Gift आपण सज्जनाताईंना देतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
Thank you. Thank you.
धन्यवाद ताई, नमस्कार.
धन्यवाद. मी पण पत्रकार शेखर रसाळ, शिवसेना अध्यक्ष उल्काताई मालुसरे यांची खूप खूप आणि Saptatara News यांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी माझी मुलाखत घेतली, माझं मत मांडण्याची मला संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. या क्षेत्रात महिला म्हणून काम करताना कोणत्या विशेष आव्हानांचा सामना तुम्हाला करावा लागतो?
ट्रॅव्हलिंग. कधी कधी असं होतं की एकाच दिवशी आम्ही 2-2 3-3 ऑर्डर घेतो.
नाही.
ह्या ऑर्डरवरनं त्या ऑर्डरला पोचायचं, जाताना ट्रॅफिक लागतं, गाडीचा काय प्रॉब्लेम येतो. कधी कधी असं होतं की आम्ही लग्नात जेवणसुद्धा करत नाही, गाडीमध्ये वडापाव घेतो किंवा काहीतरी फळं वगैरे घेतो आणि ती खातो. ते लोकांना दिसतच नाही. अजून
म्हणजे तुम्हाला हे खरं हे एक प्रकारचं आव्हानच आहे की एक ऑर्डर पूर्ण केली की दुसरी ऑर्डर कंप्लीट केलीच पाहिजे, म्हणजे हे तुमच्या पुढे एक आव्हान आहे.
कंप्लीट केलीच पाहिजे.
बरं, एक सांगा की तुमची सपोर्ट सिस्टीम किंवा तुमचं टीम वर्क कसं आहे, की ते तुम्ही कसं वर्कआउट करता?
माझ्या टीममध्ये दोघं तिघं आहेत. तशी सिस्टीम म्हणली तर माझी खूप मोठी आहे. खूप फोटोग्राफर बरोबर काम करते, खूप सेलिब्रिटींबरोबर काम करते, खूप मित्रमैत्रिणी सपोर्ट करतात. आता सध्या माझ्याबरोबर माझ्या बहिणीची एक मुलगी आहे स्वरदा म्हणून, माझे पार्टनर आहेत विनय बर्गे, अजून माझे स्टुडंट आहेत, जिथं मला पुढं पोहोचायचंय, जर माझं एखादं काम राहिले टचअपचं वगैरे किंवा साडी नेसवायचे, लग्न झाले पण विधीचा लुक करायचंय, फक्त साडी चेंज करायचंय किंवा हेअरस्टाईल घालायचंय, तर माझे स्टुडंट आहेत, त्या मला खूप सपोर्ट करतात. त्यांच्याशिवाय मी पुढची कामं घेऊच नाही शकत.
बरं, आज मला एक विचारायचं आहे की तुम्ही ॲक्ट्रेसपर्यंत पोहोचलात, पण एक सर्वसामान्य स्त्री तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर तुम्हाला त्या ॲक्ट्रेसचा मेकअप करताना तुम्हाला काय फील होतं? तुम्हाला काय म्हणजे तुमच्या भावना काय आहेत की तुम्ही आज ॲक्ट्रेस मेकअप करता?
मला खूप प्राऊड फील होतं, कारण की माझी स्वप्न होती, छोटी छोटी स्वप्न होती की मी इंडस्ट्रीत काम करावं आणि ती संधी मला मिळाली आणि माझं काम खूप छान चालू आहे.
बरं.
खूप ॲक्टर्स बरोबर, आणि असं मी ऐकलेलं की ॲक्टर्स खूप ॲटिट्यूड दाखवतात किंवा आपल्या सर्वसामान्य लोकांना ते उभं नाहीत करत, पण आत्तापर्यंत मी खूप खूप सेलिब्रिटींचा मेकअप केलाय, पण मला असा अनुभव कधीही आला नाहीये.
हां.
त्या पण आपल्यासारख्याच माणूस आहेत.
बरोबर आहे.
जरी त्यांनी ॲक्टिंग केली तरी पण त्या जमिनीवर राहूनच काम करतात, कारण की त्या प्रेक्षकांना देव मानतात, कारण की आपण आहे म्हणून त्या आहेत.
काम करतात. बरोबर आहे.
त्यामुळं खूप भारी, म्हणजे खूप निगेटिव्ह गोष्टी ऐकलेल्या, पण त्या निगेटिव्ह नाही आहेत, त्या खूप पॉझिटिव्ह आहेत.
नाही. मग त्यातलं एखाद्या ॲक्ट्रेस काय तुम्हाला अनुभव असेल तर थोडा शेअर करा ना.
मला असं वाटतं की मला असं वाटायचं की यार अश्विनी ताईला मी भेटले तेव्हा मला असं वाटलं यार विचारू की नको, विचारू की नको.
बरं.
पण लिटरली सांगते, शाहूकलाला भेट झालती आमची, सगळ्यात पहिली भेट आमची शाहूकलाला झालती.
बरं.
गावाकडच्या गोष्टी म्हणून एक वेब सिरीज होती, त्याच्या वाइंडअप पार्टीसाठी ती तिथं आलेली आणि मी बॅकस्टेजला गेलेले, कारण की मला काही पण करून भेटायचंच होतं. शूटचं माझ्या डोक्यात नव्हतं, पण मला तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची सिरियल चालू होती आणि त्याच्यात तिनं रानवाक्कांचं कॅरेक्टर करताना ते मला खूप भावलेलं, खूप म्हणजे खूप भावलेलं.
बरं.
म्हणजे ते कॅरेक्टर बघून मला कळलं की यार भाऊ बहिणींचं नातं कसं असायला पाहिजे, कसं असलं पाहिजे.
कसं?
त्याच्यामुळे मी तिला बॅकस्टेजला भेटायला गेलेले, ओळख झाली, कारण की आम्ही आधीच फेसबुकला फ्रेंड्स होतो. मग मी बोलले तिच्याशी की असं असं ताई मी तुला फेसबुकला रिक्वेस्ट पाठवली, आपण फ्रेंड आहोत. मग तिने विचारलं मला काय करते वगैरे, मी म्हणलं मेकअप आर्टिस्ट आहे. आणि डिसेंबरमध्ये आम्ही भेटलेलो आणि जानेवारीची संक्रांत, तेव्हा असं होतं की यार कुठला सण आला की चला करा शूट, करा शूट. मग मी ताईला विचारलेलं की असं मी मेकअप आर्टिस्ट आहे तर आपण एकत्र काम करूया का. ताईनं मला तेव्हा नंबर दिला आणि म्हटली ठीक आहे करूया प्लॅन, बघूया, मी बोलते तुझ्याशी.
बरं.
मी असं म्हणलं की संक्रांत आली आहे 14 तारखेला, तर संक्रांतीचा प्लॅन करूया का. तर म्हटली मी कळवते. त्याच्यानंतर 6 महिने तिनं माझं काम बघितलं फेसबुकला वगैरे सगळीकडं. त्याच्यानंतर आम्ही मग पहिलं शूट केलं ह्याच्यातलं श्रावणातलं पहिलं शूट केलं.
बर.
त्याच्यानंतर तिला ते काम एवढं आवडलं, आमचं बॉन्डिंग एवढं चांगलं झालं की त्याच्यानंतर आजपर्यंत 2017 पासून आजपर्यंत आम्ही कनेक्टमध्ये आहे आणि एकदम फॅमिली रिलेशन झालंय आमचं. तिच्या घरी यात्रा असली तर मी जाते, माझ्या घरी काय फंक्शन असलं तर ती येते.
बर.
असं वाटतच नाही की आमच्यात वेगळं काय बॉन्ड, म्हणजे वेगळं, म्हणजे असं खूप मी मेकअप आर्टिस्ट आहे, ती सेलिब्रिटी, असं काहीच नाही.
बॉन्डिंग.
खूप खूपच छान रिलेशन आहे, खूपच. असं खूप सेलिब्रिटी आहेत की त्यांच्याशी माझं खूप छान बॉन्डिंग आहे.
तुमची ही मैत्री अशीच पुढं छान राहो आणि त्यातून तुझी ही प्रगती हो. तुमची ही मैत्री आहे ॲक्ट्रेस आणि ब्युटिशियन, तर तुमच्यामधलं जे जे काही बॉन्डिंग आहे, तुमची जी काही मैत्री आहे ती अशीच टिकून राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना.
धन्यवाद.